डॉक्टर अमोल कोल्हे यांना प्रचंड प्रतिसाद मिळतोय.
प्रतिसाद मिळतोय. अहो वाणी साहेब, ते पाच वर्षापूर्वी निवडून आले, जे कुठं ऊसात गेले का मालिकेत गेले तर ते बाहेर आले नाही समाजामध्ये. तुम्ही म्हणता लय प्रतिसाद भेटतो, काय आता भेटतो तेच मला कळत नाही.
काय दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत काय होईल?
दोन हजार चोवीसला शिवाजी आढळराव हे भरघोस मतांनी निवडून येणार. काय सांगायचं ते आता त्या
आज अजित पवारांची मंचर या ठिकाणी सभा झाली.
हम्म
सभेला प्रचंड प्रतिसाद जरी मिळत असला तरी अमोल कोल्हे यांनी प्रचारामध्ये आघाडी मारलेली आहे.
हा साहेब, आघाडी आहे ना, मीडियामध्ये खोटं नाटक सांगून आघाडी मारायला महत्व नाही. त्याला जर गाव ठिकाणा जर माहीत नाही, मतदारसंघात किती गाव आहे त्यांनी सांगावा, आणि मतदारसंघात ज्या प्रत्येक गावात तो जाऊन आला का त्याचा पण पाच वर्षात विचार करावा. प्रचाराचा तर विषय बाजूला ठेवा.
वक्तृत्व चांगलं आहे, कर्तृत्व चांगलं आहे,
अरे वक्तृत्वांनी बोलून बोलून फायदाच नाही बाबा काही, इथं बोलून फायदाच नाही काही. पाच वर्ष झालं हा माणूस जरी निवडणूक हरला होता, अरे उत्कृष्ट भाषण केलं म्हणजे संसदपटू नाही होत.
संसदेमध्ये उत्कृष्ट भाषण केली, त्यांना त्यांना पुरस्कार मिळाले.
तुम्हाला कोण सांगितले? अरे ते पुरस्कार एखाद्या कंपनीने दिले म्हणजे ते पुरस्कार असतात का? काम आहे ना काम, काम आहे ना काम, काम केलं पाहिजे, लोकांच्या सुखदुःखात गेलं पाहिजे. कुठं तुमचे मोठ्यांले प्रोजेक्ट राबवले पाहिजे, त्याला महत्व आहे. तुम्ही ते सांगता बायपास केला, अमकं केलं, अरे तुम्ही तो अजून खासदार झाले नव्हते, मंजूर झाले कधी ते? तुम्ही काय विचार करता ना?
कोल्हेंबद्दल एवढी जेलसी का?
हा
कोल्हेंबद्दल एवढी जेलसी का?
अहो जेलाची माहिती खोटं वागले अख शिवाजी महाराजाची भूमिका करीत एक नथुराम गोडसेची अहो नथु अहो शिवा अहो शिवाजी महाराज घरात कोणाला माहित नव्हतं?
काय खोटं वागलं? शिवाजी महाराज, संभाजी महाराज घराघरात पोहोचवले,
शिवाजी महाराज कोणाला माहित नव्हतं? अहो पहिलीच्या पोराला दुसरीच्या पोराला माहिती आहे, त्यांना धडे शिवाजी महाराजांचे.
तरुण मुलांकडे इतिहास जागा केला.
अहो इतिहास त्यांनी जागा नाही, नथुराम गोडसेची त्यांनी भूमिका केलेला माणूस आहे तो. काय आता शिवाजी महाराजांची भूमिका केलेला माणूस हो, खराब माणूस तो माझ्या दृष्टीत.
तुम्हाला उमेदवारी मिळवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसला जावं लागलं, तुम्हाला आता गळ्यामध्ये पट्टा घालावा लागला.
अहो महायुतीचा उमेदवार आहे. अहो गळ्यात पट्टा घातला आम्ही, गळ्यात पट्टा आम्ही महायुती महायुतीचा जो उमेदवार आहे त्या उमेदवाराला तिकीट दिलं आणि त्याचा पट्टा घातल्याने काय झालं, आम्ही पस्तीस वर्ष खासदारांबरोबर आहे. हे लक्ष्मणराव कातोळे मामा, मी महेश डमडरे, हे राजेंद्र काळे, आम्ही ज्या वेळेला शिवाजी आढळरावांनी राष्ट्रवादीतून शिवसेनेत प्रवेश केला त्यावेळेला आम्ही चौघही संगत होतो, आणि आता शिवसेनेतून राष्ट्रवादी झाला आम्ही चौघही संगत आहे.
आढळरावांच्या अगोदरच तुम्ही स्वगृही परतले होते ना.
कधी नाही ना, त्यावेळेला तो लोकांनी चुकीचा प्रचार केला. वाणी साहेब, मी माझ्या गावाच्या कामानिमित्त त्यांच्याकडे गेलो होतो त्यावेळेस.
अमोल कोल्हे शेतकऱ्याचा मुलगा आहे.
कोण म्हटलं शेतकऱ्याचा आहे, त्याच्या घरापाशी त्याला रस्ता करता येईल नाही, तुम्ही कोल्यानं सांगता पाच कोटी त्याला जो निधी खर्च करा तो करताना आला पाच वर्षात.
आणि तुम्ही म्हणता का तो संसद पट्टू आहे ना, आमका पट्टू आहे, तमका पट्टू आहे, काय साठी पट्टू?
बैलगाडा शर्यत त्यांनी चालू केली
हा बैलगाडा शर्यतीमध्ये चाळीस लाख रुपये या शिवाजी आढळरावने ना खर्च केलेला माणूस या, याचा साक्षीदार मी.
आहे का? पावते आहेत का?
हा हे पावत्या पण आहे, पावत्या दादा त्याला ना चौकात बस हिसाबाला जय शिंगेरंडे असन, भाऊ सावंत असन आणि गाडीवाले उभे करून येणार त्याला ना चौकात बैठ बैठक करायला चल.
अमोल कोल्हे एक तरुण आहे, होतकरू आहे, शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतायत, कांद्याच्या माळा घालून आंदोलन केलं,
काय तरुण करायचं का? कोण आंदोलन केलं? कांद्याच्या माळा घातल्या म्हणजे आंदोलन झालं का?
रस्त्यावर उतरले,
कशा हो? अहो आम्ही तर किती वेळा रस्त्यावर उतरलो बैलगाड्यासाठी. आमच्यावर जेवढा केस आहे तेवढा अमोल कोल्हे फक्त एक सिंगल केस दाखवा आणि किती पैसे मिळवा त्याला कोणी.
बैलगाडा शर्यत त्यांनी सुरू केली.
अहो शिवाजी आढळराव कमीत कमी आहे ना पंचवीस ते तीस केस आहेत बैलगाड्याच्या, त्याच्यावर एक केस दाखवा मला बरं.
पण अमोल कोल्हे शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन भांडतायत, शरद पवारांचा त्यांना पाठिंबा आहे.
अहो शरद पवार साहेबांचा पाठिंबा म्हणजे आता घर फुटलं होते तसंच असतं, एक तिकडं आणि एक इकडं. मागच्या वेळेला आता इथं अजितदादांनी काय सांगितलं, आम्ही उमेदवार गवसून आणला, त्याला निवडून त्यांनी आणले आणि त्यांच्याकडे ते म्हणले का राजीनामा यायला चार महिने यायचे, तुम्ही कायसाठी इलेक्शन लढविता, तुम्हाला वेळ नाही, तुम्हाला चित्रपट करायचे, तुम्हाला मालिका करायच्यात.
आता मागच्या वेळेला आढळरावांचा किती मतांनी पराभव झाला आपण पाहिलं, या वेळेला किती मतांनी विजय होईल?
हा कमीत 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 कमी सांगतो का लाख सव्वा लाखाच्या फरकाने विजय होईल, कमीत कमी सांगितलं, जास्तीत जास्त किती होईल ते नाही सांगत, पण कमीत कमीत.
हा विश्वास का आत्मविश्वास?
हा पूर्ण विश्वास आहे, विश्वास, विश्वासानेच बोलतोय.
आढळराव विजयीच होणार, पैसा लावतायत.
होणार ना ते विजय होणारच ना.
अमोल कोल्हे अमोल कोल्हे शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आज रस्त्यावर उतरतायत. सर्वसामान्य जनतेचा, माय भगिनींचा त्यांना प्रचंड पाठिंबा मिळतो. त्यांना लोक लसूण भाकर खाऊ घालतात, चटणी खाऊ घालतात कोल्हेंना, की हे आमचं पोरग संसदेमध्ये शेतकऱ्यांसाठी भांडतंय.
कोणाला? कोल्ह्याला. हा आणि मग पाच वर्षात कधी तो माणूस मला दिसला ना, आता इलेक्शन लागले होत कसं दिसला? तुमच्या जुन्नरला दिसला का वाणी साहेब तुम्हाला? तुम्हाला दिसला का? कोल्हे मळ्यातल्या लोकांच्या घरापुढे ना त्या मळ्यामध्ये खासदारांनी फंड टाकलाय रस्त्याला, आणि तो कुठे गेला बाबा, तो आपला काय?
त्या
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.